नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण नेहमी साधा पापड किंवा मसाला पापड खातोच, तर आज आपण नवीन प्रकारे चटपटीत आणि कुरकुरीत पापड बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. शेंगदाणे, काकडी, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा, शेव, जिरे पावडर, चाट मसाला, लिंबू, मीठ, लाल तिखट आणि पापड. सुरुवातीला पापड आपल्याला भाजायचा आहे, तर मी थोडंसं तेल टाकून पापड भाजणार आहे. इथे मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं पसरवायचं आणि गरम झाल्यानंतर यामध्ये पापड टाकायचा आणि चमच्याने थोडंसं प्रेस करत पापड भाजायचा आहे. त्यामुळे पापड तसाच भाजला जाईल, वाकडा तिकडा होणार नाही. आलटून पालटून इथे मी दोन्ही साईडनी पापड भाजून घेतला. आता यातील पूर्ण तेल नितळवून काढायचं आहे. अशाच प्रकारे मी दुसरा पापड भाजलेला आहे. इथे मी एकूण तीन पापड भाजून घेतलेत. हवा असल्यास तुम्ही डीप फ्रायही करू शकता. आता याच पॅनमध्ये शेंगदाणेही भाजायचे आहेत. थोड्याशा तेलामध्ये एकसारखं हलवत शेंगदाणे भाजून घ्यायचे. इथे मी अशा प्रकारे एकसारखं हलवत शेंगदाणे छान असे भाजून घेतले आहेत. काढून घेऊया. पापडही आता आपले पूर्ण थंड झालेले आहेत. आता याचा बारीक चुरा करायचा. मी एकूण तीन पापड घेतलेले आहेत. सर्व पापड बारीक करून घेतले. आता हे पापडाचा चुरा बाउलमध्ये टाकायचा आणि आता यामध्ये भाजलेले शेंगदाणे, बारीक कट केलेली काकडी, कट केलेला कांदा, टोमॅटो, हिरवे मिरचीचे तुकडे, कोथिंबीर हे सर्व टाकल्यानंतर सर्व मिक्स करायचं. पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये लाल तिखट, हिरवी मिरची टाकलेली आहे, लाल तिखट नाही टाकलं तरी चालेल, जिरे पावडर, चाट मसाला, थोडंसं मीठ टाकायचं. मीठ जास्त नाही टाकायचं, पापडमध्ये मीठ असतं. बारीक शेव टाकायची आणि शेवटी लिंबाचा रस टाकायचा आणि परत हे सर्व छान असं मिक्स करायचं. अगदी कमी वेळामध्ये आपला चटपटीत पापड तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.